Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील दौऱ्यावर असलेले ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संस्थापक भाई दीपक केदारे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्रातील 5 जागा लढवणार असून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभा मी स्वतः लढवणार असल्याची माहिती दिली आहे. लोकसभेमध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेनेनं महाविकास आघाडीला विविध लोकसभा मतदारसंघात पाठिंबा जाहीर केला होता. महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून आपण महाराष्ट्रातील या 5 जागा मागणार असून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभेत विद्यमान आमदार यांचा एक ऑडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर ऑल इंडिया पॅन्थर सेनेनं या ठिकाणी मोर्चा काढून या अत्याचाराविरोधात रणशिंग फुंकलाय. त्यामुळे मेहकर विधानसभेत पक्षाचं संघटन मजबूत आहे. मतदारसंघातील दलित, मुस्लिम, बहुजनांना आता एका नव्या चेहऱ्याची गरज आहे. जात चोरून जो आमदार झाला तो आता नको आणि खरा SC मधील आमदार आता हवा आहे, असं म्हणत मेहकर विधानसभा आपण लढवणार असल्याची माहिती ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संस्थापक बाय दीपक केदारे यांनी दिली आहे. यावेळी युवाध्यक्ष आकाश हिवाळे, तालुकाध्यक्ष किशोर सरकटे, तालुका संपर्क प्रमुख फारुख शेख, सोनू निकाळजे, तालुका सचिव यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
विधानसभेच्या अनुषंगाने बुलढाण्याचा हा दौरा आहे. कार्यकर्त्यांची या ठिकाणी बैठक झालेली आहे आणि येणाऱ्या विधानसभेला बुलढाण्यातला जो राखीव मतदारसंघ आहे मेहकर, तो मतदारसंघ महाविकास आघाडीकडून अलायन्समधून आम्हाला मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संघटनेची ताकद आहे आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी बैठक घेऊन आम्ही पुढील वाटचालीची रणनीती या ठिकाणी आखलेली आहे. बुलढाणाच्या जेवढ्याही जागा असतील विधानसभेच्या, त्या संदर्भात सुद्धा आम्ही या ठिकाणी भूमिका जाहीर करणार आहेत. पण त्याआधी आम्ही फक्त बैठक घेतोय. सध्या महाराष्ट्रामध्ये दलित बचाव आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. त्यातला येवला, सांगोला, नांदेड या 3 ठिकाणी दलित बचाव आंदोलन आमचं झालेलं आहे. यात प्रामुख्याने दलित अत्याचारांनी जो थैमान घातलेला आहे, या सरकारच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणात ॲट्रॉसिटीज, अन्याय, अत्याचार, गायरान जमिनीचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, फिलोशिपचे प्रश्न, वारकऱ्यांच्या दिंडीला सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्याचा प्रश्न, सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवण्याचा प्रश्न, या अनेक जवळपास 20 ते 25 मागण्या घेऊन जिल्ह्या जिल्ह्यात आम्ही दलित बचाव आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. कारण राज्यामध्ये आजच्या स्थितीला फक्त दलित धोक्यात आहे, दुसरा कुणीही धोक्यात नाही आहे. प्रामुख्याने तो भूमिहीन आहे, त्याच्याकडे शेती नाही आणि त्याच्यावरती जो अन्याय वाढतोय त्याच्यामुळे त्याचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. महाराष्ट्रात आज जर कुणाचं अस्तित्व धोक्यात असेल तर ते फक्त दलितांचं अस्तित्व धोक्यात आहे आणि म्हणून दलित बचाव आंदोलनाचा नारा देऊन आम्ही राज्यभर दलित बचावचे आंदोलन सुद्धा करणार आहेत. बुलढाण्यात सुद्धा त्या
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.